मित्रांनो, अलीकडे चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ एका चेन चोरी करणाऱ्या व्यक्तीचा आहे. पण चोरी करायला गेल्यावर असे काही घडले की त्याचा चोरीचा प्लॅन फसला आणि तो एका बस ड्रायव्हरच्या हुशारीमुळे पकडला गेला. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही देखील बस ड्रायव्हरचे कौतुक कराल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती चेहरा झाकून दुचाकीवर बसलेला दिसत आहे. तेवढ्यात त्याचा दुसरा साथीदार मागून धावत येतो. नंतर तो एका महिलेच्या गळ्यातील चेन हिसकावून दुचाकीवर बसतो. ते दोघे तिथून पळून जाणारच होते, इतक्यात तेथून जाणाऱ्या बसचा ड्रायव्हर त्यांना धडक देऊन खाली पाडतो. लोक पकडण्याआधीच दोन्ही चोरटे पळून जातात, पण त्यांना त्यांची दुचाकी तेथे सोडून जावी लागते. बस चालकाच्या धाडसाचा हा व्हिडिओ कधीच आहे कळलेला नाही. मात्र ही बस हरियाणा रोडवरची असून याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर युजर्सने या ट्रक ड्रायव्हरचे आभार मानले आहेत. सर्वांनी ट्रक ड्रायव्हरचे कौतुक केले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलाच असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.